pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. बघा मित्रांनो, मागेच आयुक्त साहेबांनी फेज टू प्रक्रियेविषयी सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठवून त्यांच्याकडून त्या ठिकाणी रिक्त जागा, अपात्र, गैरहजर तसेच संवर्गानुसार जागा मागणी करण्यासाठी पत्र पाठवलेलं होतं. पण तत्पूर्वी कंत्राटी शिक्षक भरतीचा फेज टूवर काय परिणाम होईल, टप्पा दोनला एवढा उशीर का होतोय, फेज टू भरती प्रक्रिया होईल किंवा नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, नुकतीच शासनाने पवित्र पोर्टलमार्फत फेज वन प्रक्रिया पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आता फेज टू प्रक्रिया पार पडणारच होती. तत्पूर्वी शासनाने पाच सप्टेंबर रोजी रोजी जी आर काढून वीस पटसंख्येच्या आतील सर्व शाळा बंद करून त्या ठिकाणी एक निवृत्त शिक्षक व एक त्या ठिकाणी डी एड बी एड बेरोजगारांना त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक केली जाणार होती. पुन्हा शासनाने त्यात बदल करून वीसच्या ऐवजी दहाच्या आतील सर्व शाळांवर त्या ठिकाणी निवृत्त शिक्षकाऐवजी एक कायम शिक्षक राहील व एक त्या ठिकाणी डी एड बी एड बेरोजगार मानधन तत्वावर त्या ठिकाणी नियुक्त केला जाणार होता. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, या ठिकाणी वी दहाच्या आत ज्या पटसंख्या असलेल्या शाळा आहे अशा शाळांवर तो जो आता दोन शिक्षक आहेत त्यापैकी एक शिक्षक हा दुसरीकडे समायोजन होईल व त्या ठिकाणी डी एड बी एड बेरोजगारांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळेल. पण मित्रांनो, याचा आपल्या भरतीवर शंभर टक्का परिणाम होणार आहे. साहजिकच जे अतिरिक्त शिक्षक आहे असे साधारणतः दहा ते बारा हजार पूर्ण राज्यामध्ये असू शकतात. असे शिक्षक दुसऱ्या शाळांवर समायोजन केले जातील. साहजिकच आपल्या ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा येणार होत्या त्या जागा फेज टूमध्ये येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, फेज टू प्रक्रिया फक्त विथ इंटरव्ह्यू म्हणजे संस्थांसाठीच या ठिकाणी येऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, कॉर्पोरेशन या कोणत्याही जागा फेज टूमध्ये येणार नाही. जर कधी काल शिक्षकांचा पंचवीस सप्टेंबर रोजी जो आंदोलन झालं, जो मोर्चा झाला, त्या मोर्चानुसार जर कधी हा भरतीचा कंत्राटी शिक्षक भरतीचा जी आर रद्द झाला तरच फेज टूमध्ये अपात्र, गैरहजर या जागा येऊ शकतात. अन्यथा त्या ठिकाणी आपल्या फेज टूमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा येण्याची शक्यता जवळपास आता धूसर झालेली आहे. फक्त फेज टूमध्ये विथ इंटरव्ह्यूच्या जागा त्या ठिकाणी येऊ शकतात. आता तो जी आर रद्द होतो किंवा नाही होतो हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद मित्रांनो.